नमस्कार सर्वांना, KM information या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला नाही, त्यामुळे ज्यांचा राहिला असेल तर त्यांना पीक विमा काढण्यासाठी आता सरकारने पीक विमाला मुदतवाढ दिलेली आहे. तर सर्वांनी पीक विमा काढण्यासाठी मुदतवाढ मिळाली आहे. तर आपण पाहूया. प्रधानमंत्री फसल विमा योजना काय आहे? 18 फेब्रुवारी 2020 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांसाठी PM फसल विमा योजना सुरू केली. ही योजना सुरू करण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे. अतिवृष्टी, उच्च तापमान, आर्द्रता आणि दव यासारख्या परिस्थितीत शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होते. हे टाळण्यासाठी पंतप्रधानांनी फसल विमा योजनेची शेतकऱ्यांना अल्प दरात पैसे देऊन त्यांच्या पिकाचा विमा काढण्याची सुविधा उपलब्ध करून दिली होती. तर आपण पाहू शकता, अर्ज कुठे करायचा? तर बँकेच्या शाखेत अर्ज करण्यासाठी तुम्ही जवळच्या बँकेच्या शाखेत जाऊ शकता. याशिवाय अधिकृत वेबसाईट अर्ज करण्यासाठी तुम्ही अधिकृत वेबसाईट pmjjyw.gov.inवर जाऊन अर्ज करू शकता. तुम्ही कृषी रक्षक पोर्टल हेल्पलाईन क्रमांक 14447वर देखील संपर्क साधू शकता. PM किसान इन्शुरन्स नोंदणीसाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. आधार कार्ड, बँक पासबुकची झेरॉक्स फोटोकॉपी आणि जमिनीशी संबंधित कागदपत्रे म्हणजे 7/12 8 हे असणे आवश्यक आहे. तसेच राज्यात विविध योजनांसाठी लाभार्थ्यांसाठी common service centre CSC या केंद्रावरही गर्दी होत असल्याने शेतकऱ्यांना अर्ज आणि कागदपत्रे जोडताना सर्व्हरची गती मंद झाली होती. त्यामुळे पीक विमा अर्जासाठी 15 जानेवारी 2025पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. या निर्णयामुळे लाखो शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, जे आधीच्या विहित अंतिम तारखेच्या आत त्यांच्या पीक विमा नोंदणी करू शकले नाहीत. पोर्टलवर पीक विमा नोंदणी डेटा अपलोड करण्याची अंतिम तारीख 30 जानेवारी ठेवण्यात आली आहे. तरी तुम्ही रब्बी पिकाच्या विमा नोंदणीची अंतिम तारीख 15 जानेवारी 2025पर्यंत वाढ झाली आहे. यापूर्वी ही तारीख 31 डिसेंबर 2024पर्यंत निश्चित करण्यात आली होती, परंतु प्रतिकूल हवामानामुळे आता शेतकऱ्यांना विमा नोंदणीसाठी अधिक वेळ मिळणार आहे. या निर्णयामुळे लाखो शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाचा विमा काढण्याची संधी मिळणार आहे, जेणेकरून ते त्यांच्या पिकाच्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर धोक्यापासून सुरक्षा करू शकतात. तरी तुम्ही पाहू शकता, पीक विमा अर्जाला आता मुदतवाढ मिळाली आहे. जे कोणी शेतकरी पीक विमा काढण्याचे राहिले असतील त्यांनी पीक विमा लवकरात लवकर काढून घ्या. आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या, शेतीविषयक व्हिडिओच्या अपडेट पाहण्यासाठी आजच आपल्या KM information या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक नक्कीच करा, जेणेकरून नवनवीन अपडेट्स तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.